बांधव पत्रकार मित्र आपल्या सगळ्यांना जय शिवराय आपण ज्या भूमीत बसलोय ज्यांच्या समोर बसलोय ते या तालुक्याचे सहकार महर्षी राहिलेले आदरणीय शिवाजीराव शिवाजीराव दादा काळे आज ज्या बाजार समितीच्या माध्यमातून चुकीच्या काही गोष्टी घडत चालल्यात या पूर्वी देखील खूप साऱ्या गोष्टी चुकीच्या या ठिकाणी घडलेल्या आहेत प्रत्येक वेळी ज्या ज्या शेतकऱ्याला ज्या ज्या संचालकाला त्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या मंडळींनी त्या ठिकाणी विरोध करण्याचा आपल्या भूमिका मांडण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे पण येन केन प्रकारे अनेक वेळाला असं झालेलं आहे की त्या ठिकाणी त्या गोष्टीला यश ये येत नाहीये आणि मग त्याचं त्या छोट्या खाणी होत असलं विरोधाचं नंतरच्या काळामध्ये या मुजोर बाजार समिती चालकांनी हे जे सत्तेने उन्मत्त झालेले बाजार समितीचे चालक आहेत या चालकांनी त्या ठिकाणी त्यांचा जे काही चुकीचं जे वर्तन आहे त्याची परिसीमा गाठलेली म्हणजे तुम्ही कोणाला जुमानणार नाही म्हणजे तुम्ही कोणाच्याही म्हणण्याला त्या ठिकाणी महत्व देणार नाही का नेमकं चाललंय तरी काय तुमचं तुमचं डोक्यात आहे तरी काय जर समितीमध्ये शेतकऱ्यांचे बुडालेले पैसे दिसत नाही तुम्हाला बाजार समितीमध्ये ज्या सुख सुविधा नाही आज आमच्या पाट्यावर बाजार समितीवरती त्या ठिकाणी वेटिंग शेडची दूर आहे वेटिंग शेड अपुरं पडतंय अवकाळी आला तर शेतकऱ्यांचा कांदा भिजतोय का त्याच्यावर तुम्हाला वेळ नाही लक्ष द्यायला गाई बाजारामध्ये थोडीशी जर पाऊस पडला तरी प्रिप होतोय आमच्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी उभं राहता येत नाही त्याच्यावर तुम्हाला लक्ष द्यायला वेळ नाहीये तुम्ही ओतूर मार्केटची काय अवस्था आहे तुम्ही नारंगा मार्केटची काय अवस्था आहे मग तुम्ही व्यवस्थेचं काम पाहणार असता आहात की तुमच्या स्वतःची व्यवस्था साधणार आहात हे तरी सांगा ना एकदाच तुम्हाला गाळे बांधायला तुम्हाला चालतात तुम्हाला त्या गाळ्यांच्या समोरचे गटर बुजवता येत नाही ते कोणी संचालकांनी खिशाच्या कॉन्क्रीटमधून बुजवायचं तुम्हाला इतक्या दिवस शेतकऱ्यांसाठी आरडतात आमचे शेतकरी बांधव का शिवभोजनच्या टाइपचं थाळी चालू करा आहे कोणत्या ठिकाणी सुविधा उपलब्ध तुम्ही आज प्रत्येक बाजार समितीतल्या टॉयलेट बाथरूमची व्यवस्था पाहिली ती व्यवस्था करायला तुम्हाला वेळ नाही त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेल तुम्ही केम्ब्रिजमध्ये जाऊन वकील झाला केम्ब्रिजमध्ये जाऊन वकील झाला ना त्याचा फायदा या तालुक्याला आम्हाला शेतकऱ्यांना तरुणांना काय काय तर तुम्ही भ्रष्टाचार करणार हा फायदा आम्हाला अरे तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही असं म्हणायला पाहिजे मी मध्यंतरी एका ठिकाणी कुठंतरी ऐकलं की तुम्ही म्हणतात मुंबईच्या संचालकांनाच पार कळतं मला तर आता ठाम वाटत आहे की खरंच त्याच संचालकांना कळत तुम्हाला काही कळतच नाही तुम्हाला असं कधीच वाटलं नाही की करोडो रुपयाची पहिल्या पाच मध्ये असणारी बाजार समिती या बाजार समितीच्या माध्यमातून कुठंतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून एखादा फूड प्रोसेस युनिट टाकावा किती वर्ष सध्या आहात तुम्ही किती कोटी लागतात फूड प्रोसेसला बरं तुम्हाला असं कधीच वाटलं नाही का तुमच्या माध्यमातून या बाजार समितीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये एखाद्या दोन शीतगृह उभी करावी जेणेकरून शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज राहील किती पैसे लागतात दारेगावला एक एफबीओ चालू होती फार्मर प्रोड्युसर कंपनी तिच्या माध्यमातून दहा कोटीचं फ्रूट प्रोसेस युनिट भरात आहे आणि तुम्ही अठ्ठावीस अठ्ठावीस कोटीच्या जागा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने घेताय बाबा देवाला घाबरा घाबरा काय चाललंय तुमचं किती रुपयाची जागा आहे का ती आजूबाजूच्या जमिनींचा भाव काय कशा पद्धतीने तुम्ही जमीन घेताय त्याला काही नियम आटी सहकार काय त्याला आहे का नाही कायदे कानून तुमच्या मनाचे कायदे तुमच्या मनाचं सगळं सरकार काय चाललंय तुमचं किती रुपयाची जागा घेताय का तुमच्याकडे ऑलरेडी तेरा एकर जागा पडून आहे तिचं सपाटीकरण झालंय ती जागा आहे भली मोठी पुणे नाशिक हायवेच्या आहे तिथं तुम्हाला या अठ्ठावीस कोटीमध्ये शेड उभारत नाही आलं तुम्हाला असं काय आणलं होतं की मांजरवाडी रोडला तुम्ही जागा घ्यायला गेले कोणत्या संचालक मंडळाच्या नातेवाईकाची जागा आहे का, का भावात घेतली त्याच्या समोरचा ही अठ्ठेचाळीस गट नंबरची जागा मावली दादा हे मंडळी बोलतील समोरचा सत्तावन्न नंबर गट नंबर विक्री झालाय काय भावात विकलाय सगळं सांगतील पुराव तुम्ही जागा घ्यायला जात आहे आपण स्वतः जरी वैयक्तिक मी जागा घ्यायला गेलो तुम्ही मंडळी जागा घ्यायला ना आपण शेतकरी मंडळ आपण सात दिवसाची पंधरा दिवसाची पेपर नोटीस घेतो मी अमक्या अमक्याची जागा घेतोय या जागेत कोणाची काय हरकत असेल तर आठ दिवसात पंधरा दिवसात कळवा बाजार समिती शेतकऱ्यांची बाजार समिती शेतकऱ्यांचा पैसा ती जम जा बाजार समिती अठ्ठावीस कोटी साडे अठ्ठावीस कोटी रुपयाचा व्यवहार करते पावणे दोन कोटी रुपये त्याला शासनाला त्या ठिकाणी रेव्हेन्यू भरते स्टॅम्प ड्युटी भरते तुम्हाला दहा हजार पंधरा हजाराची बातमी देताना पेपर नोटीस करता आले आली तुम्हाला हरकती मागवता नाही आल्या नक्की काय गौड बंगाल हे सगळ्या जनते समोर आलं पाहिजे आतापर्यंत जे ना एकटा माणूस आज सुद्धा बघा शोकांतिकाय शॉर्ट नोटीस एवढी मांडली मागणी माणसं जमलीत पण येत्या काळामध्ये आठ पंधरा दिवसामध्ये जे आंदोलन होईल ते मात्र उग्र स्वरूपाचं होईल आणि हजारोच्या संख्येने होईल तुम्हाला आज सांगतोय कशासाठी तुम्ही असं वागताय एका बाजूला एका बाजूला तुम्ही तालुक्यामध्ये येऊन सांगताय की आम्ही अशा अशा पद्धतीच्या पदव्या घेऊन आलोय अरे आमच्या सारखे तरुण तुमच्याकडे आशानी पाहतात की हा माणूस केम्ब्रिजला शिकलाय याच्या बुद्धिमत्तेचा फायदा आपल्या तालुक्याला होईल सांगावं सभापती महोदय तुम्ही किती वर्ष सभापती आहात तुमच्या सभापती महोदय तुमच्या काळामध्ये काय व्यवस्था काय नाविन्यपूर्ण उपक्रम एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम आदरणीय केम्ब्रिज लिटन सभापती संजय रावजी काळे साहेबांनी सांगावा एक उपक्रम सांगावा शेतकरी बांधा की कि त्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याचा बाजार नसलेला माल या ठिकाणी प्रोसेस झालाय त्याच्यातून दोन रुपयाचं उत्पन्न त्या शेतकऱ्याला आधीच मिळाले का इतक्या मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये सोयाबीन तयार होते तुम्हाला सोयाबीन प्रोसेस करताना किती रुपयाचं युनिट आहे प्रोसेसिंगचं किती पैसे लागतात तुम्हाला सोयाबीन खरेदी केंद्र तयार करायला याच्यावर तुम्ही काहीच करणार नाही तुम्ही येणार आलेशान आमच्या शेतकऱ्यांच्या डिझेलच्या गाडीत फिरणार आणि आम्हालाच नको ते उद्योग करून तुम्ही खाली बोलले नाही पाहिजे नको त्या गोष्टी करणार जर तुम्हाला तुमच्या संचालक मंडळाच्या बोर्डामध्ये तीन तीन संचालक तुम्हाला लेखी पत्र देत आहेत या जागा घ्यायची गरज काय ही जागा घेतली नाही पाहिजे तरी पण तुम्ही जागा घेताय नेमकं तुमच्या डोक्यात काय कोणत्या संचालकाच्या नातेवाईकांची जागा आहे कोणत्या संचालकाने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केलाय अठ्ठावीस कोटीचा व्यवहार तुम्ही साडे अठ्ठावीस कोटीचा दाखवलाय कशा पद्धतीने इंट्रॅक्ट कुठे कुठे फिरल्यात या बारकामी संशोधनाचा भाग आहे त्याच्यामध्ये काय चाललंय नेमकं का? कशा पद्धतीने ठराव झालेत शंभर टक्के हा जो काय व्यवहार झालेला हा शंभर टक्के कुठल्याही प्रकारे अधिकृत असा नाहीये हा व्यवहार जो झालाय शंभर टक्के बोगस आहे ज्या पद्धतीने तुम्ही एक नोटीस काढताय दादा तुम्ही सांगा त्याच्याबद्दल एक संचालक मंडळांना जी जागा खरेदी करायची त्या जागेबाबतच तुम्ही पत्र लिहताय अमुख तारखेला संचालक मंडळाची मीटिंग बोलवत आहे ती मीटिंग तुम्ही कॅन्सल करताय त्याच्यानंतर कुठलीही मिटिंग होत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करताय तर डायरेक्ट जागा खरेदी करताय कशा पद्धतीने वागताय तुम्ही त्याचे सगळं सविस्तर या ठिकाणी आदरणीय माउलीशेट आहेत संतोषदादा आहेत या मंडळीने या ठिकाणी त्याचं सगळं विश्लेषण या ठिकाणी ही मंडळी करतील बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका